तुम्ही बघू शकता, हा बघा कुठं कार्यकर्ता एक वरती मॅन वर्सेस वाईल्ड मधला दिसतोय हा. बघा कुठून जातोय, एक एक खतरनाक माणसं आहे. नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. तर आज आम्ही जातोय वरती रानात जातोय चोरगलीच्या धबधब्यावर. ही आपली पब्लिक आहे बघू शकता. आणि इथं फरसाणचा पाठवून आपल्या येतोय, एवढी पब्लिक आहे. हाय करा. आणि जातोय आता आम्ही वरती चोरगलीच्या पर्यावर. हळूहळू जाऊया आपण. ही बघा आपली पब्लिक किती आहे ती. पहिला मयुरेश जगताप, सनी, अमर, इकडं कायरॉन पोलार्ड. चोरगलीवरची पब्लिक आहे ही पूर्णपैकी सौदी अरेबियन. आणि साहिल जगताप आणि आपण जाऊया यांच्या पाठीमागून. तर चला.
Open eye, high blue skies for the first time. I got nightmares sometimes, 'cause I'm bracing for a storm I'm used to. But you stuck through blizzards, winter nights with you.
आम्ही आलेलो आहे जवळ चोरगलीच्या पर्याजवळ. आता तुम्हाला धबधबा दाखवतो, बघूया. एवढी आपली पलटण आहे, तुम्ही बघितलीच असाल. तर आपण आता येतोय, इथं पोचलेलो आहे त्या ठिकाणी. आंघोळ करण्यासाठी तुम्हाला ट्रेलर दाखवतो. पिक्चर अभी उधर है ऊपर. ही आपली पब्लिक आहे आणि तुम्हाला एकदाच दाखवतो कसा धबधबा आहे तो आपला. आपल्या धबधब्यात जवळ आणि पब्लिक बघू शकता. तुम्हाला दाखवतो एकदाच नजारा सीन. हा बघा धबधबा तिकडं आहे. पाऊस जास्त नसल्यामुळे धबधबा कमी आहे, पण मजा आहे त्याच्यामध्ये. ही पब्लिक बघा आपली. आणि आंघोळ करण्यासाठी आपल्याला आहे मस्तपैकी तिथं पण ढव, त्याच्यात पण आपण उड्या मारणार आहे. पण आधी आपण जाऊया वरती धबधब्यात जवळ. हा बघू शकता तुम्ही सीन बघू शकता. हा बघा, हा बुड्ढापा मित्रांनो, बघू शकता इकडे धबधबा बघा आपली पब्लिक. हॅलो हॅलो, धबधब्याची मजा बघू शकता तुम्ही, किती वरून पडतोय धबधबा चोरगलीच्या पर्या. आतमध्ये गुफा बघू शकता तुम्ही.
काय नजारा आहे बघू शकता तुम्ही, सीनच बघा कसला आहे. हरियाली तिकडं गुडूचे.
Give it time. I know that I'm not easy. This cold heart of mine, she really took a beating before you. You stuck through blizzards, winter nights with you. Now I'm blooming just for you, for you.
अरे ह्याच्यात जा, मजा. तर मित्रांनो वरून तिकडे धबधब्यातून जरा खालती जाऊया फरसाण विरसाण खायला. खालती मस्त की ढव आहे आंघोळ करण्यासाठी, तुम्ही बघू शकता बघा तिकडं खालती आहे पोरा, तिथं जाऊया आपण, आधी ढवामध्ये जाऊया. आता आपण ढवाजवळ आलेलो आहे, बघू शकता तुम्ही बघा धबधबा वरती आणि हा ढव आपला बघा. धर. तर मित्रांनो बघू शकता आता आपण पाण्यामध्ये जाऊया. चालूच आहे.
हे सूरज, त्याच्यात फोन होतं आपलं सगळं. हा कुठं आहे? सगळं बरं सगळं. हा, आणायची. आणायची टी शर्ट.
अध्यक्ष मध्ये बघा, घरी आंघोळ करून नसेल आल्या एवढी फ्रेश आलेला आहे. हा बघा, हा बारका पोर. आणि इकडे बघा आलेले आहेत महाप्रताप. मोर आलाय ना, मोर आहे, पावसाळी मोर. पावसाळी मोर आलेला आहे, बघू शकता. आणि इकडं बिळातून काहीतरी बाहेर पडलेला आहे. बंटी शेठ आराम करताय. आणि तुम्ही बघू शकता, हा बघा कुठं कार्यकर्ता एक वरती मॅन वर्सेस वाईल्ड मधला दिसतोय हा. खालती आला तर सालट्या निघतील, सालट्या. हा बघा. काय चोलताव काय नक्की एवढा? अध्यक्षाला घ्या, अध्यक्षाला घ्या, बघू दे. ते अध्यक्षाला खेचा, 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 खेचा. हा बघा इकडं आहे. आणि याची टी शर्ट बघा कुठे गेलेली आहे, टी शर्ट गेलेली आहे. एवढा झोपेत होता, टी शर्ट एवढी गेलेली आहे. आणि काय सांगायचं, आणि नजारा. हा बघा किती सावधानीने जातोय. मग राहू दे टी शर्ट, टी शर्ट राहू दे आता, खाली जाशील पोरा. ऐ! परश्या हा बघा. चांगला मैल काढ. अरे हा बघा कुठून जातोय. एक एक खतरनाक माणसं आहेत, खतरो के खिलाडी नाही तर काय. टी शर्ट बघा कुठून कुठून. अरे बली शेवटी गेला.
हो हो, आंघोळी करून झालेले आहेत. आता परतीच्या प्रवासाला सुरुवात झालेली आहे. बघा, सगळी आली ना? चला, सगळी आलेली आहेत आणि आपण आता हळूहळू आपल्या मार्गाने जाऊया. बघू शकता, मजाच वेगळी केली ती. कोकण आणि कोकणातली मजा, विषयाच खलास. थेट काळजात घुसणारा विषय म्हणजे कोकण. तर चला, आपण आता जाऊया हळूहळू मार्गाने. मित्रांनो, ही व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
तर चला, आता आम्ही जातो आमच्या घरी.